नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एकदम टम्म अशी फुगणारी, मसालेदार, टेस्टी अशी आणि हेल्दी पुदिना कचोरी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यानंतर ना एक पेंडी किंवा एक वाटी पुदिना घेतलाय, एक इंच आलं घेतलेलं आहे, पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन ते तीन हिरवी मिरची चवीनुसार घ्यायचे. तर हे एका मिक्सरच्या जारमध्ये काढूया सर्व. हिरवी मिरचीचा वापर कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तर त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि एकदम बारीक अशी पेस्ट करूया. होता होईल तेवढं एकदम बारीक पेस्ट करायची. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम पेस्ट करून घेतलेली. एक बाउल घेऊया, त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली पेस्ट काढूया. तर या भांड्यामध्ये पण मी थोडंसं पाणी ॲड करते. पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपल्याला कमी प्रमाणात वापरायचं आहे. तर यामध्येच टाकूया दोन वाटी गव्हाचं पीठ घेत आहे मी, जे रेग्युलर आपण चपातीसाठी वापरतो ते. वन थर्ड कप बेसन, म्हणजे ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे त्या वाटीनेच मी इथं बेसनचा वापर केलेला आहे. तीन चमचे तीळ, एक चमचा ओवा, अशा प्रकारे हाताने मॅश करून टाकूया. यामध्येच मी जिरा पावडरचा वापर करते एक चमचा, अर्धा चमचा हळद. हे सर्व मिक्स करूया. तुम्हाला हवं असेल तर ज्यावेळेस आपण कोथिंबीर पुदिना वगैरे बारीक केलो त्यावेळेस जिरे जरी टाकलात तरीही चालेल, जिरे पावडरच्या ऐवजी जिऱ्याचा वापर केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे एकदम घट्ट असं आपल्याला पीठ मळायचं आहे. पाण्याचा वापर लागला तरच करायचं आहे. तर यामध्ये मीठ राहिलं होतं त्यामुळे मी चवीपुरतं मिठाचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा तेल टाकूया, थोडंसं अजून हाताने मॅश करूया. याच्यावर झाकण ठेवून एक पाचच मिनटं आपण साईडला ठेवणार आहोत. तर एक पाच मिनटं झालेले आहेत. जास्त वेळ आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजायला ठेवायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. तर बघू शकता अशा प्रकारे सॉफ्ट असं पीठ मळून झालंय. तर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. ज्या प्रकारे आपण चपातीला घेतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे चार उंडे झालेत, म्हणजे चार गोळे झालेले आहेत. तर हे साईडला ठेवूया. तर आता आपण पुरी करण्यासाठी मी इथं पोलपाट घेतलाय, जे आपण पीठ मळलेला उंडा होता तो घेतलाय. थोडंसं पीठ टाकूया. आवश्यकतेनुसार पिठाचा वापर करायचा आहे, पण शक्यतो तर जास्त पीठ लावायचं नाही आपल्याला. जर तुम्हाला शक्य असेल तर फक्त तेल लावून लाटलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी लाटून घेतलं. एकदम पातळ लाटायचं नाही किंवा एकदम जाड पण नाही. याचा थिकनेस बघू शकता कशा प्रकारे मी हे ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे हे काढून घेऊया, जेणेकरून आपली जी लाटे आहेत ते पोलपाटला लाट चिटकणार नाहीये, तर ते मी दुसऱ्या साईडने पलटून घेतलंय. त्याच्यानंतर एक टोपण घेतलंय, जेणेकरून छोटे छोटे असे आपले कचोरी छान असे आकार येतील त्याला. तर याच प्रकारे आपण सर्व कचोरी करणार आहोत. तर बघू शकता साईज केवढ्या प्रमाणात घेतलेली आहे मी. तर हे एका प्लेटमध्ये काढूया आणि याच प्रकारे आपण टोपणाच्या साहाय्याने हे सर्व जे आहे ते करून घेणार आहोत. तर एकदम परफेक्ट असे आपले कचोरीचे साईज तयार झालेले आहेत आणि राहिलेले पण लाटी सेम याच प्रकारे आता आपण लाटून आणि टोपणच्या साहाय्याने आकार देणार आहोत. तर अशा प्रकारे जवळपास पंचवीस ते तीस जे आहे ते आपले कचोरी तयार झालेले आहेत. तर आता तळण्यासाठी मी तर दीड वाटी तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरमच ठेवायचं आपल्याला, पण जास्त पण एकदम कडक ठेवायचं नाही आहे, थोडं मीडियममध्ये ठेवलेलं आहे. नंतर ना गॅस आपल्याला लोवरती ठेवायचे आणि झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करून पुरी तळून घ्यायचे, जेणेकरून आपली जी पुरी आहे ती जास्त प्रमाणात तळती म्हणजे फुगती. तर एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईल अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण गोल्डन कलर आला तरच ही आपली जी कचोरी किंवा पुरी आहे ती टेस्टला खूप छान लागते. तर बघू शकता कशा प्रकारे याचा कलर आलेला आहे. हे काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर हे चाळणमध्ये काढते, अगदी टेस्टी होती. आठ ते दहा दिवस हे पुऱ्या तळतात टिकू शकतात. तर अशा प्रकारे बाकीचे राहिलेले पण मी दोन दोन टाकत आहे आता पुरी. त्यासाठी जे काही साहित्य लागतं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. त्याच्यामुळे मी झाऱ्याच्या साहाय्याने प्रेस करते, बघू शकता. तर हे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तर हे पण काढून घेऊया. एकदम छान असे आपले पुरी तळले गेलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर हिरवा रंग ठेवलात तरीही चालेल ह्याचा, पण कसं गोल्डन ब्राऊन कलर ठेवलं ना असे खुसखुशीत खूप छान होतात, त्याच्यामुळे हा कलर ठेवलेला आहे मी. तर हे काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे राहिलेले आपण आपले पुरी लाटून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व पुरी किंवा कचोरी म्हणू शकतात ते तयार झालेले आहेत. तर मधून एक तोडून दाखवते. हे सॉस सोबत किंवा चटणी ठेचा कशासोबत पण खाऊ शकता. तर आतपर्यंत असे छान खुसखुशीत झाले. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.